नमस्कार. जीवा नंदिनीला खूपच मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनी मात्र जीवाचं काहीच ऐकत नसते. त्यामुळे जीवा स्वतः रिक्षा चालवत नंदिनीला पिक करायला आलेला असतो. नंदिनीने जीवाचीच रिक्षा थांबवलेली असते. रिक्षा थांबल्यानंतर नंदिनी मोठ्याने बोलते, बरं झालं रिक्षा थांबली ते, नाहीतर उगाच जीवा इथे आले असते आणि नको ती बडबड केली असती. हे सर्व जीवा ऐकत असतो. तर इकडे काव्याने सुद्धा रिक्षा घेऊन पार्थला आणण्यासाठी गेलेली असते आणि ती सुद्धा पार्थला म्हणते, पार्थ अहो बसा गाडीत. तेव्हा मात्र पार्थचा नाईलाज होतो आणि शेवटी पार्थ रिक्षात बसतो. तर इकडे नंदिनी बसल्यानंतर जीवा म्हणतो, काय मॅडम आता काळजीच करू नका तुम्ही, आता बघा मी कसं तुम्हाला नेतो ते. आणि जीवा स्वतःचा चेहरा दाखवतो. त्यावेळेला मात्र नंदिनी बोलते, जीवा जीवा तुम्ही, जीवा तुम्ही कशाला मला आणायला आलात? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी अगं तू माझ्यावरती चिडलेस मला कळतंय, पण नंदिनी जरा विचार कर ना, अगं मी मुद्दामून नाही केलं हे सर्व. नंदिनी प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा प्लीज तुम्ही जा ना, मला इथे इथल्या इथे थांबवा, मला इथल्या इथे उतरायचं आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, मी रिक्षा चालवायला बसलोय म्हटल्यावरती ही रिक्षा कुठेच थांबणार नाही, आता ही थेट घराजवळच जाणार. हे ऐकून नंदिनी बोलते, आधी तुम्ही कसं पण वागायचं आणि नंतर मात्र माझ्याशी असं बोलायचं, मला तर तुमचं वागणंच पटत नाही आहे, मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र लगेच जीवा बोलतो, नको बोलूस, शांत बस, मला सुद्धा तुझी बडबड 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 ऐकायची नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एवढीच जर का बडबड होते तर कशाला मला घ्यायला आलात? खरं सांगायचं तर मला तुमच्यासोबत यायची सुद्धा इच्छा नाही आहे, पण मला नाईलाज असतो तुमच्यासोबत यावं लागतंय. पण आता एकच गोष्ट सांगते, आत्ताच्या आत्ता तुम्ही मला इथून उतरा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी शांत हो, उगाच हायपर होऊ नकोस. काय आहे ना नंदिनी, शेवटी हायपर होऊन काहीच होणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे, नाहीतर नको ते वादळ येऊन बसेल.
इकडे काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ तुम्ही माझ्यावरती चिडला आहात, रागवला आहात, मला सगळं काही समजतंय, पण प्लीज पार्थ असं नका ना करू, समजून घ्या ना पार्थ. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, पुरे झाला. हे बघ नंदिनी, खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मी नंदिनी नाही काव्या आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो हो मला माहिती आहे, पण मला तुमचं नावच नाही उच्चारायचं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अच्छा म्हणून तुम्ही माझ्या ताईचं नाव घेताय तर. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, बघा तुमच्या ताईकडे बघा, तुमची ताई किती चांगली आहे आणि तुम्ही तुमच्यात तर ते गुणच दिसत नाहीत. त्यावेळेला मात्र मोठ्यानी काव्या बोलते, पुरे पुरे, माझी ताई आहेच हो गुणी. खरं सांगायचं तर तिच्यासारखं गुणी मला व्हायचं सुद्धा नाही, कारण मी जर का तिच्यासारखं गुणी झाले तर कुणालाही सडेतोड उत्तरं कोण देणार. हे ऐकून पार्थ काव्याकडे बघतच बसतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी घराजवळ आलेली असते. त्यावेळेला लगेच तिथे जीवा बोलतो, नंदिनी थांब, मी तुला उतरण्यासाठी मदत करतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, काही एक गरज नाही आणि रिक्षातून मला उतरायची सवय आहे. हे ऐकून जीवा बोलतो, अगं तसं नाही ग, म्हणजे पाऊस पडलाय ना, उगाच पाय बी सरकायचा. तेव्हा नंदिनी बोलते, हो का, मी काही लहान नाही आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, it's okay, उतर तू. आणि लगेच नंदिनी उतरायला जाते आणि तिचा पायच मुरगळतो. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, बघितलंस, मी तुला सांगतच होतो, पण तू मात्र माझं ऐकशील तर ना. आता बघितलंस ना शेवटी काय झालं ते, स्वतःहूनच हे सगळं करून घेतलंस. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाहीये. खरं सांगायचं तर नंदिनी आता काय करशील, पाय मुरगळलाय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही मला पकडायची गरज नाही, मी माझं माझं सावरू शकते. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो का, आणि जीवा तिला सोडून देतो. त्यावेळेला नंदिनी चालण्याचा प्रयत्न करते, पण नंदिनीला मात्र चालताच येत नसतं. तेव्हा मात्र जीवा बोलतो, झालं का, सगळी नाटकं करून झाली, आता चल मी तुला आतमध्ये घेऊन जातो. आणि लगेच जीवा नंदिनीला उचलून घेतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा सोडा मला, जीवा मला सोडा, सांगितलं ना तुम्हाला मला उचलून घ्यायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता तुला एवढं लागलंय ना, मग गप्प बस. तेवढ्यात मात्र मानिनी, वसू आत्या सगळेजण समोर आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी लाजत असते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा सोडा मला, सगळेजण आपल्याकडे पाहतायत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, हो का, सगळेजण आपल्याकडे पाहतायत का? एक गोष्ट लक्षात ठेवायची नंदिनी, अगं तू माझी बायको आहेस, तुला कशाला घाबरायची गरज, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होणार. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, जीवा सोडा मला. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, अरे जीवा काय झालं काय, तू नंदिनीला असं उचलून का आणलंस? त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, काही नाही, ह्यांची सवयच आहे आई, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, जीवा अरे मला कळतं तुझं तुझ्या बायकोवरती खूपच प्रेम आहे, पण बाळा स्वतःला शांत कर, असं नाही वागायचं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, आई प्लीज, अगं तू तरी नीट समजून घे. अगं आई त्यांचा पाय मुरगळलाय म्हणून मी त्यांना उचलून आणलं, आणि तू असा विचार का करतेस आई? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, अच्छा अच्छा, म्हणजे काव्य नंदिनीचा पाय मुरगळलाय तर ठीक आहे ठीक आहे, ठेव ठेव तिला इथे ठेव. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही पण ना, तुम्ही पण त्यांच्याबरोबरीने कायच नाचता हो, काही गरज नाही त्यांच्या बरोबरीने बोलायची. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, अगं असं काय करतेस, तुझ्या पायाला लागलंय ते दिसतंय ना, म्हटल्यावरती शांत कसं राहून चालेल? आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आता आरामाची गरज आहे, नाहीतर हा जीवा नुसता तुझ्या पाठीपाठीच करत बसेल. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, माझ्या पाठीपाठी करायची त्यांना गरजच नाही, त्यांनी त्यांचं बघावं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी काय झालंय? नंदिनी तू असं का वागतेस, मला खरंच कळत नाही, प्लीज मला जे काही असेल ते स्पष्टपणे सांग. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप राग येतोय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अहो असं काहीच नाही, तुम्ही उगाचच काळजी करताय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. आणि खरं सांगू का आई, तुम्ही नका काळजी करू हो, सगळं काही व्यवस्थितच आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र नंदिनी चांगली चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.